कुरिअर सर्व्हिसचे पैसे घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्याची ट्रॅव्हल्समधून 60 लाखाची बॅग लंपास. ट्रॅव्हल्स ढाब्यावर थांबली असता चोरट्यांनी मारला हात. कुरिअर सर्व्हिसचे पैसे घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्याची ट्रॅव्हल्समधून 60 लाख रुपये असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. ट्रॅव्हल्स एका ढाब्यावर थांबली असता कारमधून आलेल्या चोरट्यांनी सिनेस्टाईल ही बॅग लंपास करून कारमधून पोबारा केला. प्रमोद सिंग मोहनसिंग परमार, राजस्थान, हमो अकोला हे काल रात्री एका ट्रॅव्हल्सने अकोल्यावरून 60 लाख रुपये घेऊन मुंबईला निघाले होते. दरम्यान सदर ट्रॅव्हल्स वडनेर बोलदी गावानजीक असलेल्या एका हॉटेल विश्वगंगासमोर थांबली होती. यावेळी परमार हे लघवीसाठी करण्यासाठी उतरले असता त्यांच्या सीटवर ठेवलेली पैशांची बॅग तिघांनी उचलली व तिघेही उतरून कारमधून फरार झाले. चोरट्यांनी ती कारमध्ये पळ काढला. काही अंतरावर जाऊन बॅगमधून पैसे काढून घेतले व GPS machine खाली फेकून दिली. तसेच बॅगही रस्त्यावर फेकून दिली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.
वो घुस गए गाड़ी में.
प्रमोद सिंग परमार यांच्या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
एक, दो.
घटनेचे CCTV footage पाहिले असता त्यामध्ये तिघेही अज्ञात चोरटे 60 लाखाची बॅग चोरून एका कारमधून पळून जात असताना कॅमेऱ्यात टिपले गेले आहेत. याबाबत नांदुरा पोलीस पुढील तपास करीत आहे.
ये तीन गए उधर. अरे वाह, वो घुस गए गाड़ी में. ये घुसे गाड़ी तीन. वो उतरा. ये एक, दो, ये तीन गए उधर. अरे वाह, वो घुस गए गाड़ी में. ये घुसे गाड़ी तीन.